अ, नमस्कार, अ, मी Pravvin Patil, अ, मी तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आलो आज पालघर जिल्ह्यामध्ये वाडा वाडा तालुक्यामध्ये. तर या ठिकाणी जे आपली कंपनी सनएज मार्केटिंग कंपनी, त्या कंपनीचे जे काही आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत चांगल्या क्वालिटीचे, त्या प्रोडक्टचे या ठिकाणी काय रिझल्ट भेटलेत आपल्यातून लिहायचे ते आपण जाणून घेऊया मॅडमांच्या माध्यमातून. ओके, अ, नमस्कार मॅडम, अ, तुमचं नाव आणि गाव सांगा, तुम्ही कुठून येत?
हं. हं. आम्ही गांध्र्यातून आहेत, निर्मला रघुनाथ भिवटे, तालुका वाडा, जिल्हा पालघर.
ओके, तालुका, जिल्हा पालघर. ओके ओके आता मला सांगा, तुम्ही आता जे आपले प्रोडक्ट्स यूज केलेत, ओके, अ, तर तुम्हाला या प्रोडक्टची माहिती कोणाच्या माध्यमातून कळली?
आम्हाला या मॅडमच्या माध्यमातून कळली, म्हणजे त्याही आम्हाला सांगितलं, आले तिथे.
हां हां
मी बोलते पहिले मीच करते, नंतर तुम्हाला मी सांगेन.
हां ओके ओके
तिला ठीक आहे, अं, तू कर पहिला, कसं काय तुला रिझल्ट भेटते.
हम्म, हम्म, हम्म.
मग तिने आम्हाला सांगितलं.
ओके, मग तुम्हाला काय समस्या होत्या पुढं आपल्या आरोग्याच्या?
हां, मग हां, माझे घुटणेच जास्त दुखायचे आणि असे गोले गोले यायचे घुटण्याला.
हां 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 Okay okay.
तर मग आता त्याही दिलं, मी म्हटलं मला दे फक्त, मी बघते अं, वापरून, नंतर मी वापरल्यानंतर मी दुसऱ्याला सांगेन.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग तुम्हाला काय गुडघ्यांसाठी?
तो मला एकदम फरक पडलं. हां, गुडघ्यांसाठी असं खाली बसा बिसायला पण आता त्रास नाही होत, पटकन बसते उठते, नाही तर मग खूप त्रास होत होता.
ओके, म्हणजे हम्म, हम्म, हम्म.
असं पंधरा दिवसात मला डॉक्टर लागायचं, पंधरा दिवसांनी मला इंजेक्शन लागणारच, फक्त दोन दिवस तर तीन दिवस जायचे इंजेक्शन नाही.
ओके, जायचे. ओके
पण आता हे औषध घेते, याच्याने मला खूप फरक पडले.
ओके, म्हणजे तुम्हाला बसता येत नव्हतं, तुम्ही आता प्रॉपर.
आज बसता येत नव्हता, मी बसली. हां, असा पंधरा का दहा मिनटं पण मला मांडी घालून बसता येत नव्हतं.
ओके,
अर्धा तास मी आता बसते. मी श्रावणाला जाते तर अर्धा तास पाऊण तास मी मांडी घालून बसते.
वा वा, गुड गुड गुड, वा वा, गुड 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 गुड.
आमची जेवढी प्रार्थना असते ना तेवढे बसते.
हां हां, त्यावेळेस त्यावेळेस ओके,
हां, नाहीतर मी सगळ्यांना अशी बाजूला करायचे आणि पाय पसरून बसायचे.
लांब पाय ठेवून तुम्ही बसायचे. ओके ओके ओके, अजून काय समस्या होती?
हां, लांब पाय ठेवून बसायचे. आणि असं जलजल करायचं मला छातीत. हां, छातीत काही पण खाल्लं, नॉनव्हेज खाल्लं, व्हेज खाल्लं तरी पण मला ते जलजल करायचं.
छातीमध्ये जळजळ वगैरे होत होती, जळजळ वगैरे होतो, ते आता सॉल्व्ह झाले.
हां, एकदम सॉल्व झालं. मी आता ॲसिडिटीच्या गोळ्याच खात नाही, दोन दोन खायला लागायच्या मला ॲसिडिटीच्या गोळ्या.
ॲसिडच्या गोळ्या, वा वा, गुड गुड.
हां, सकाळी एक आणि संध्याकाळी एक खायची. मग आता सगळ्या गोळ्या बाजूला ठेवल्या आणि पंधराच दिवस मला झालेत हे औषध घ्यायला, तरी पण मला एवढा फरक आला या औषधाने.
ओके, घेऊन. ओके ओके, वा वा, गुड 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 गुड, छान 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 छान. तुम्ही आता खुश आहात?
हां. हो, एकदम खुश आहे.
ओके ओके. आता मॅडमांनी तुम्हाला सांगितलं नसतं तर तुम्हाला
असंच. हो हो, मॅडमनी सांगितलं नसतं तर आम्हाला माहीतच नसतं ना.
माहीत पडलं नसतं. ओके ओके,
सर, माझी नणंद आहे ही,
आणि हां
हो का?
मी भावजय आहे.
वा वा, good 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 good.
हां, मा आम्ही नणंद भाऊजे आहेत.
Okay okay. आणि मग मॅडम तुम्ही पण प्रोडक्ट यूज केला आपले मॅडमच्या माध्यमातून, काय तुम्हाला वाटलं?
माझा बी पाय दुखायचे, असा उमासा यायचा, घाम यायचा आणि असं एकदम असं घाबरल्यासारखं व्हायचं एकदम इथं.
हां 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 हां, जीव घाबरून तुमचा असं येत होता.
हां हां, तर आता नाही तसं होतं, आता एकदम फ्रेश वाटतंय आणि आता बरं वाटतं चांगलं आता.
ओके, हम्म. मग तुम्ही पण आता खुश आहेत?
हां.
ओके ओके ओके. तर बघा, आपण या ठिकाणी मॅडमच्या माध्यमातून प्रोडक्ट्स आपण दिले होते. तर या ठिकाणी आपला आकाश म्हणजे आपलं ऑर्थोचं किट आहे ते पूर्ण आपण दिलं होतं. तर खूप छान रिझल्ट या ठिकाणी भेटला आहे पालघर जिल्ह्यामध्ये वाडा तालुका या ठिकाणी. तर मला असं वाटतंय की ताईंना खूप दिवसापासून समस्या होत्या, मांडी घालता येत नव्हती, खाली बसता येत नव्हतं, छाती जळजळ होत होती, ताईंना पण घामाचा प्रॉब्लेम होता, थकवा जाणवत होता आणि पायाला गोळे येत होते. तर खूप छान असा रिझल्ट भेटला आहे. तर या ठिकाणी मला असं म्हणायचं आहे की ज्या पण लोकांना याची वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम असतील आरोग्याचे, त्या व्यक्तीने मॅडमांना कॉन्टॅक्ट करून प्रोडक्ट्स घ्यावेत असं मला वाटतं की. आणि प्रत्येकाच्या घरात डॉक्टरची फाईल, प्रत्येकाला काही ना काही समस्या आहेत, तर तुम्हाला देखील याचं सोल्युशन प्रॉपर भेटू शकतं. तर तुम्ही लोकांना काय सांगू शकता, लोकांनी प्रोडक्ट घेतलं पाहिजे का नाही, तुमचं काय मत आहे?
हो,
हां, घेतलं
त्यांना
घेतले पाहिजे.
पाहिजे.
पण चांगला अनुभव येऊ शकतो.
हां, आणि प्रत्येक घरात आजार तर असतोच
या.
येस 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 त्यांना पण प्रॉपर एक.
प्रत्येकालाच. त्यांना पण. हां, मी तर माझ्या मतीने मी सांगतेच का मला जेवढा रिझल्ट चांगला भेटला आहे तसा तुम्हाला पण भेटेल, पण तुम्ही घेऊन बघा.
ओके ओके.
आपला काही फायदा नाही आहे त्याच्यात, मी सांगत नाही, पण असा का दुसऱ्या समोरच्याला एवढा त्रास होतोय, वेदना होतात, तर त्यांना पण बाबा मी वेदना काढल्या तर मलाच माहिती आहे, म्हणून त्यांचा पण बरा होऊन दे.
वा वा वा. ओके ओके, होऊ शकतं. बरोबर आहे बरोबर आहे.
हां,
ओके ओके, नक्कीच नक्कीच त्याचा बेनिफिट होऊ शकतो.
दुसऱ्याने पण घेतलं पाहिजे.
दुसऱ्याने पण घेतलं पाहिजे असं औषध, आणि चांगलं आहे ते एकदम.
घेतलं बरोबर आहे बरोबर आहे. Okay okay. Yes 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 yes.
मग काहीच नाही ते घेतल्याने, असा डॉक्टरच्या गोळ्या घेतल्या ना का कसं असं इथे आचकून पकडायचं. हां, मोठ्या मोठ्या गोळ्या त्या आचकून पकडलं किंवा पाठीत दुखायचं किंवा छातीत दुखायचं, अशा त्या गोळ्या जिरत पण नव्हत्या.
हां बरोबर आहे. ते खाली जात नव्हतं. हां हां हां,
तर तसं मला पचन नव्हता होत, तसं मला व्हायचं.
पचन होत नव्हत्या.
पण या औषधाने कधीही घ्या, मी कधीच डॉक्टरची गोळी सकाळी दुपारी कधीच घेतली नाही, संध्याकाळी घेतली तरच माझ्या छातीतनं पाठीत दुखायचा नाही.
ओके ओके,
पण आता मी या गोळ्या सकाळी पण घेतल्या तरी मला काहीच जाणवत नाही.
काही जाणार नव्हतं. ओके ओके, तुम्ही आज खुश आहेत.
म्हणजे.
ओके, तर बघा मॅडमांचं thanks म्हणतो, मॅडमांनी एवढं प्रोडक्ट त्यांना दिले आणि मी thanks म्हणतो आपल्या कंपनीचे एवढं छान प्रोडक्ट कंपनीने आपल्यासाठी बनवून दिलेत. तर तुम्हाला पण हे प्रोडक्ट घेण्यासाठी शुभेच्छा आणि इथं सांगतो, wish you health with happiness. Thank you.